मम्मी काय काय घेतलास?
कळस घेतला,
सगळा इथूनच घेतलास?
सगळं इथून घेतलं.
त्यांना विचार जुनी भांडी घेतात काय? जनता मार्केटला महिलांच्या हळदीकुंकवासाठी सामान किंवा नवीन हॉटेल बांधला हॉटेलचं सामान, नवीन घर बांधला घराचं सामान सगळा भेटतो. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या आमची जरा घराची गडबड चालू आहे, शिफ्टिंग चालू आहे पनवेलचं, शिफ्टिंग वगैरे व्हायचं आहे, पण त्या अगोदर गृहप्रवेश पण आहे. पण गृहप्रवेशाला लागणारे सामान वगैरे सगळ्याची तयारी करायची आहे. आत्ता मी आलेलो आहे वाशीला, म्हणजे तुर्भ्याला आलेलो आहे जनता मार्केटला. आम्हाला बरीच असे गृहप्रवेशासाठी सामान घ्यायचे आहेत, भांडी घ्यायची आहेत. सो इकडे जनता मार्केटला होलसेलनी आणि किलोच्या ह्यानी सगळा सामान वगैरे भेटतो, भांडी वगैरे भेटतात. सो जनता मार्केटला आलेलो आहे. मम्मी वगैरे पण आले आणि आतमध्ये गेलेत. सो व्लॉगची सुरुवात केली आहे. इकडे कशा प्रकारे भांडी भेटतात आणि किती होलसेलने किती स्वस्तात भेटतात ती बघणार आहोत. तुर्भा स्टेशनच्या जवळच जनता मार्केट आहे. तो हा ब्रिज आहे, तो हा ब्रिज पूर्ण वाशीला जातो सरळ, आणि तुर्भा स्टेशन तिकडे आहे. तिकडून असं सरळ आला की हा पूर्ण जनता मार्केट आहे. भांड्यांची दुकान आहेत सगळी. हा या ना, आपले सबस्क्रायबर आहेत. काय नाव आपलं?
स्वप्नील कांबळे.
स्वप्नील कांबळे. अच्छा, thank you. Mummy कोणत्या दुकानात गेले काय माहिती आता. देवारा सगळं आहे. इकडे गेले काय? कुठे गेले? हा, आम्ही दापोलीच राहणार. तुम्ही देवरुखचे आहेत, जवळचे आहेत.
मी देवरुख.
ह्याच्यामध्ये डिझाईन
काय काय घेतलंस?
आणि कळस
हा, कळस कशाला?
गृहप्रवेश लागतो ना. सामान.
सामान कसं आहे हा सामान?
हे
650ला. एवढी कळस होय? बस ना, बस ना एवढी. आणि हा सामान
देतील ते आपण.
मूर्त्या बस झाली एवढी बारीक.
बघ तुझ्यावर आहे.
त्यांना विचार जुनी भांडी घेतात काय?
अहो, जुनी भांडी घेता ना?
कसे घेतात, म्हणजे कसे किलोवर घेता की? इकडे जुनी देवाची भांडी आहेत, कोणाची आहेत काय माहित. आपली होती ना.
आहेत भरपूर आहेत.
इकडे मम्मीची मैत्रीण आहे मावशी, दोघी पण कामावर ना आल्यात, मॉर्निंग शिफ्ट करून डायरेक्ट. बस झाली एवढी.
घ्यायचे अजून.
हे बाळकृष्ण छान आहे ना?
पण हळदी कुंकूची पण भांडी इथनं जाणार. हा, पूजेला बाळकृष्णाची मूर्ती लागणार होती.
नवीन घरामध्ये, नवीन देवारामध्ये बाळकृष्ण प्लस अन्नपूर्णा छान असे घेतलेले आहे.
हा, अन्नपूर्णा. अजून काय?
ओके.
गणपती बाप्पाची मूर्ती.
गणपती बाप्पा
छोटे छोटेच मूर्ती मस्त वाटतात.
छान वाटतात, देखावा छान आहे.
हा, आणि त्या ह्याच्यामध्ये सुटसुटीत मस्त वाटते.
तारीख लिहू का?
तारीख नको. भांड्याचं नाव बघा, एवढंसं पोरगा लिहितोय. कितवीला आहेस? कितवीला आहेस?
सहावीला.
सहावीला आहे. कुठल्या कॉलेजला? नम्रता सकपाळ. हातावर नाव लिहू माझ्या, हातावर नाव लिहू माझ्या.
हा.
नाही येणार. थोडा सामान घेतलेला आहे. ते आता काय घ्यायचं आहे आता?
जायचं ना बकेट वगैरे.
अच्छा, हा बकेट घ्यायचं. गाडी लावली कुठं दुसरीकडं आणि चालतोय कुठं दुसरीकडं. अर्धे डबे आहेत ते उद्या भेटणार आहेत, बुकिंग केलेले आहे.
नाही, काय जाणार.
उद्या परत आता 150 डबे आणायला जायचे त्याच दुकानात.
घे, दोन घे.
कसं आहे बकेट?
तो 280 आणि हा कितीला आहे?
250 हे 200.
MRP काय आहे? 419. 250ला आहे काय?
हो, घेऊया इथूनच ना.
मग इथनं घ्यायचं आहे? चालेल.
जग्गा कुठे आहे?
याची काय MRP?
ते ना ते हे बघ पाण्याचं.
524 MRP आहे. 280ला भेटतोय.
हे इथे ठेवू?
घ्यायचा विचार आहे. बकेट, डस्टबिन पण आहेत. मोठे मोठं सामान आहे इकडे सगळा.
हे घेऊ नको हे.
त्या तेवढे त्याच मॅचिंगचे घे मग.
अरे हो, पण ते एवढे मोठे काय करायचे?
असू दे, पाणी भरपूर पडत अंगावर.
नको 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 मोठे, एवढे नको मोठे.
अंग जास्त धुतलं जात.
अगं त्याच मॅचिंगचे आहेत. हा बा, हा हा नशे
अजून एक घे.
दोन घे,
हो, घे घे, एक वेगळा कलर घेऊया.
एक पडला.
हे बाबा हात.
जनता मार्केटला आला की सगळं भेटून जाईल. घरातले सामान, बरण्या पण आहेत.
हा कसा आहे? मॉप घ्यायचा आहे? ह्यातल्या बरण्या लागणार आहेत मम्मी. ह्यातल्या बरण्या डीमार्टला पण घेतल्या असत्या, पण आता आलोय तर इथून घेऊन जायचा.
आहे पण आता सध्या राहू दे.
हे तिथं आहे मला त्याच्यामध्ये
मम्मी ते पूजेला लागते ना भाजी.
याच्यात पडतं. हा हे काय आहे?
भुसा नको निघायला, भुसा नको निघायला.
हा भुसावाली नाही ना? और दुसरा बाथरूमचा झाकण हा प्लास्टिक
ना
हॅलो, नाही पाणी आहे हो, गावाला घेतलंय.
इसको लगा देने का जल्दी।
जुगाड आहे काय?
ये जुगाड़ है, देसी जुगाड़
देसी जुगाड, देसी आहे का आपका जुगाड आहे?
नहीं, वो कंपनी वाले का जुगाड़ है।
कसा आहे हा?
कौन सा?
हा
क्या इसका प्राइस क्या है?
250।
250.
है ना, तो खोला को हे करा ते
MRP bye MRP काय आहे? 378.
हे राहू दे निखिल, तो नको, आपण घेऊ दुसरं.
पण एवढा हाईट ठीक आहे. कशी आहे खुर्ची दादा? 400ला एक. आणि इकडची पिलावाला? हा
550।
हॉटेलवाला आहे ना? 550.
घर के लिए, होटल के लिए, घर पे ले जाने के बाद में तो अपने लिए भी
घरात येतात तेव्हा बघा.
पकड जरा.
बैठने के लिए काम आएगा। 20 रुपये।
आणि हा स्टूल दादा, हा स्टूल कसा आहे?
250।
250. किती बिल? 1680.
हा त्या ऑफिस डस्टबिन आहेत.
काय काय लावला? 80 रुपयाला काय आहे? खराटा. हा एवढूस 80. MRP किती आहे?
123, 120 रुपये।
100 में.
184 MRP,
120 रुपया.
वो 100 में.
44 है।
मग ही कितीला दिली?
30 रुपये का।
30 रुपये. MRP.
73।
हा कितीला दिली?
देखो इसमें मक्का डाला है कि नहीं डाला?
मत डालो फिर.
50 रुपये।
ये भी 250 रुपये क्यों ऐसा?
250 है।
और ये भी 250 होने के.
180 का। 180।
250ला आहे तो 180ला देणार आहे.
419।
किती याला? याचे किती?
260।
260.
524, 280 रुपये।
हा, डायरेक्ट 200 रुपये कमी.
होलसेल।
होलसेल जनता मार्केटला होलसेलचं सामान बरंच भेटतो. और क्या क्या मिलता है? सब कुछ.
सब मिलता है, हाउस पैकिंग वगैरह सब।
हाउस कीपिंग का लिक्विड वगैरह सब.
सब।
आरटू कैसा क्या नहीं हो भैया, आरटू का कैसा क्या नहीं?
ये 5 रुपये का क्या आएगा? रूम फ्रेशनर।
R2
R2 बताओ तो R2 लाओ।
बिजनेस वाले भी आते हैं इधर?
सब सब मैडम सब।
सब आते. और मार्केट बंद कब रहता है?
बुधवार लास्ट, महीने का आखिरी बुधवार को बंद रहता है हमारा, लेकिन अपना चालू रहता है।
बुधवार. नहीं तो
R2।
R2 कसं आहे हा?
हे किती
480 का आएगा।
480ला.
ये आ जाएगा 180 रुपये।
जनता मार्केटला यायचं असेल तर हा आहे वाशीला जाणारा ब्रिज आणि त्या साईडला आहे तुर्भ्याचा स्टेशन. तिथून उतरल्यावरच बॅकला यायचा आणि इकडं सेक्टर 23 जनता मार्केट कोणाला पण विचारायचा. इथून सुरुवात होतो पूर्णपैकी जनता मार्केट, भांड्यांचे वगैरे सगळे दुकान आहे.
मावशी झाले हे
आमची शॉपिंग झालेली आहे. 10,000 गेले काय?
गेले.
10,500. आणि आता कसा जायचा विचार चालू आहे. तू ट्रेन येतेस ना मावशी? तू येते घरी? चल आयरुलीला.
मी जाते आयरोली. डायरेक्ट नवीन घरात येणार.
हा एवढा कसा नेऊ आम्ही?
तो उचल. हे व्यवस्थित ते. हे बकेटवर ते बरोबर राहिली असेल
रिक्षा करू काय? नाही राहणार नाही.
नाही नाही, थांब तुझा.
सगळी आता संध्याकाळची ट्रॅफिक होते.
ए बकेट खाली टाक, त्याच्यावर ही पिशवी ठेवूया.
अरे मला चप्पल इथं नीट घ्या, नीट घ्या. काय आता
थांब थांब थांब.
नाही लागत. टाक तू कोण. चला बाय बाय बाय.
आता पुढं काय बसून
नाही पुढं नको बाबा, इथं क्रॅच पडल.
हे अलगत आहे, काय त्रास पडेल हे बाई इथं ठेवलीस का?
काय नाही पुढं नको. मित्रांनो जनता मार्केटला जाऊन आलो. त्या मार्केटला बरंच असा स्वस्त असा सामान भेटतो आणि आम्हाला भेटलं सुद्धा, बरंच असा फरकसुद्धा जाणवला बाकीच्या ह्याच्यामध्ये वगैरे. आणि तुम्हाला सुद्धा या एरियात असेल, तुम्हाला सुद्धा जायचं असेल तर जनता मार्केट तुर्भे सेक्टर 23 गुगल मॅपला सुद्धा टाकलात किंवा तुर्भे स्टेशनला उतरलात की मागे आलात की लगेच आहे, तो जवळ आहे तुर्भे स्टेशनच्या वगैरे. सो तिथे जाऊन बरीच अशी सामानं भेटतील, मोठ्या मोठ्या शेगड्यासुद्धा भेटतात, हॉटेलचासुद्धा सामान भेटतो. नवीन हॉटेल तुम्ही ओपन केलं आहे तर त्याचासुद्धा सामान भेटतो.
हळदी कुंकू महिलांचा असतो त्याचंसुद्धा सामान. परत आता आम्ही नवीन घर घेतलं आहे, सो पूजेचं सामानसुद्धा, पूजेच्या भांडी किंवा घरात काय काय लागणाऱ्या वस्तू आहेत त्यासुद्धा घेतलेल्या आहेत. सो आता परत जायचं आहे, अजून बरंच असं सामान घ्यायचं आहे. सो घरचीसुद्धा गडबड आहे. सो गृहप्रवेश तर लवकर आहे, पण त्याच्या अगोदर सगळी लगबग तयारी आहे. सो वैयक्तिक कामं हे करतोयच, प्लस आज मी एक संधी गमावलेली आहे. आज म्हणजे आज एक नाचगं घुमाचं प्रमोशन आलेलं. सो त्यासाठी ॲक्ट्रेस स्वप्नील जोशी आणि बरेच अशा सिनियर ॲक्ट्रेस होत्या, त्यासुद्धा भेटणार होत्या, पण ते आज मिस झालं. हे सगळे घरची कामं आहेत त्यामुळे. सो बोलतात तर कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, ऐसाच काहीतरी झालं आहे. पण आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असेल कुठला नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.